प्रथम क्रमांक केला कालगावकरांच्या एका दुसऱ्या वासरानं, नाव आहे त्याचं सर्जेराव. आज जबरदस्त वेगाने पळाला आणि पळतोय, कायम पळतोय, कायम गुलालात राहतोय, सतत 1-2 नंबर करतोय, पण कुठेतरी अंधारात आहे. पण आज त्यानं सिद्ध करून दाखवले की त्याच्यामध्ये काय धमक आहे आणि कशा पद्धतीचं स्पीड आहे त्याने दाखवलं ते. नमस्ते दादा.
नमस्ते.
काय सांगाल सर्जेराव विषयी? आज सर्व टीमचा आनंद कसा आहे ते सांगा. पहिल्यांदा नाव सांगा तुमचं प्रेक्षकांना.
एक नंबर. अण्णा जाधव, कालगाव.
बर, घरच्या गाईचं वासरू एवढं नाव करतंय, काय आनंद कसा आहे?
घरच्या गाय हो, एक नंबर आनंद.
बर, कुठली पैदास वगैरे कुठल्या वळूची आहे, कसं काय?
ते आमचा बैल होता जोडीदारापाशी एक, असाच होता, त्यानं खरसुंडीवरून आणलेला.
बर, आज प्रथम क्रमांक झाला, पण यापूर्वी किती मैदानामध्ये गुलाल घेतले त्याने, कसं काय राहिलं?
हा, आदतमध्ये 15 15 एक गुलाल झाले, 1-2 नंबर.
एवढं पळून पण अंधारात कसं म्हणजे, कारण
हो, आता दात लावल्या बैलाला काय झालेलं, गाडगेवाडीत आम्ही फायनल म्हणजे सेमी काढला, पुढे जाऊन फोन थटला पिकअपला थटला, ती जरा त्याच्या डोक्यात जरा भ्या बसलेला, परत दात पण लावला.
बर,
त्याच्यावर आम्ही 3 महिने खोंड काढला नाही. आता 5 मैदान झाली, 5 मैदानातलं 2 मैदानाला गटाला मार खाल्ला आणि 2 मैदानाला सेमीला मार खाल्ला आणि आज एकच नंबर.
आज नवीन वर्ष सुरुवात झाली म्हणावं लागेल 100% गुलालाने.
हो, नवीन वर्षात. हो हो
आणि एक कशा पद्धतीनं त्याचं लहानपणीपासून म्हणजे तुमच्याच घरी आहे, घरच्या गाईचं वाढवलंय कोण, म्हणजे एक मनामध्ये असते की आपल्या की ह्यानं आपल्या लेकरानं, लेकरूच म्हणावं लागलं, घरातलं सदस्यच म्हणावं लागेल, त्यानं कुठंतरी पुढे जाऊन नाव करावं असं प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते, पालकाची इच्छा असते मुलाकडनं, तशी तुमची पण इच्छा होती का त्याच्याकडनं नाव करून?
हो हो हो, होती ना, होती.
हा, काय सांगाल म्हणजे कशा पद्धतीने सांभाळ वगैरे कसा असतो घरातल्या?
काय आपलं रेग्युलरच.
बर
आमच्या घरी टीम असते, तो भाव आहे त्या भाच्याचं ह्याचं ह्यांनी लई कष्ट घेतले 3 महिने बैलासाठी.
बर बर, म्हणजे ज्यावेळेस ते बैल धडकलेलं त्यावेळेस.
बैल हा बैलाला ही झाला, हा बैलासाठी लय 3 महिने बैल बसूनच ठेवला होता आम्ही.
बर,
आणि ह्या दोघांनी लय कष्ट घेतले बैलाचा व्यायाम बियाम सगळे. ही टीम आमची सलील, ही आमचा भाऊ आहे, परत ते भैया आहे, खंबीर साथ आहे आप्पा, ही आमची टीम आहे. आणि अजून आली नाहीत. आमचा एक ग्रुप मोठा आहे, बाहुल्या ग्रुप, चोरे विरमाडे, ती पोरं आज आली नाही,
बर बर, किती जण आहेत ग्रुपमध्ये टोटल?
बरीच आहेत 5.
भरपूर. आणि सर्वांचा आज म्हणजे काय फोन वगैरे किती जणांचे आले म्हणजे असं की हा
हो, लय फोन झाले, लय फोन झाले, 50 एक फोन झाले.
भाऊकडे तू मागे आहे. ती मनामध्ये भीती होती ना त्याच्या, ती कशी घालवली तुम्ही? की त्यावेळेस ज्यावेळेस त्याचं जरा थोडस धडकलेलं त्यावेळेस तो घाबरायचं ते. दादा पण म्हणले 2-3 महिने जरा त्याला बांधून ठेवलेलं एका जागेवर, म्हणजे माहिती वगैरे काढला नाही, ती भीती कशी घालवली?
ती म्हणजे अशीच की तो पुढे आला का नाही भ्याचा जरा पळाय बिळाय, म्हणजे असं शिंग लावल्यागत करायचा.
बरं,
मग त्याचा व्यायाम बियाम खट्टमध्ये आम्ही चालत गेलोय, 4 नाही 6-6 8-8 किलोमीटर आम्ही चालत जातो.
म्हणजे त्याला त्याच्या व्यायामासाठी.
बरोबर.
असं व्यायाम ही खट्ट करून त्याची भीती आतापर्यंत आम्ही म्हणजे त्याच्या मागं लय हे केलंय आम्ही त्याला.
दादा, काय असतं की माणसाला गुलाल दिसतो, सर्व काय दिसतं, पण त्या पाठीमागचा संघर्ष दिसत नाही. जसं तुम्ही म्हणला तसं रोज 7 ते 8 किलोमीटर तुम्ही बैलाला चालवता, तुम्ही सुद्धा चालताय त्याच्यासोबत, म्हणजे तुम्ही सुद्धा किती कष्ट घेताय, पोरांचे किती कष्ट असतात सर्व खाद्याचं वगैरे कसं नियोजन वगैरे कसं असतं, म्हणजे मैदानात कधी काढायचं किंवा
हा, रोज रोज.
खाद्याचं वगैरे आमचं वडीलच बघते, वैरण आणि वडील हा घरात वडिलांचा तो कळंबीचा कृष्ण पवार आहे, त्याचं लय सहकार्य आम्हाला, कायम बैलाच्या उच्चार आनंद भरपूर आहे.
हा बरोबर, घरातले सगळे. बर. बर. कसा आनंद आहे आज? हा.
3 महिन्यापासून बसून होता,
आणि माणूस संयमी राहिल्यावर त्याला फळ भेटणारच.
बरं.
आणि हे आपल्या मोठ्या भावासारखे म्हणजे ह्यांचा बैल सर्जन, माझा तेजा बैल आहे. आपल्याला कधी पण सांगण्यात चांगलं, असं करा तसं करा, म्हणजे आपल्या पाठीमागं फुल सपोर्ट आहे यांचा. आणि बैलांना सार्थ करून दाखवलं.
बरं.
त्याच्या अस्तित्वाचा आज प्रश्न आहे.
आणि बैलाला कोण पैरे पण देत नव्हतं, मार खातो राहत नव्हता. फक्त आपण गरीब माणसं आहे, पैसे माग आहे, पण दुई खांदी बाहेरून पळतो, शहाणा पळतो, धक्काबुक्की कुणाला सुट्टीलाही शहाणा राहतो उभा.
कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे उजव्या डावीनं, आज तिन्ही फेर डावीनं पळला.
बरं. बर.
हा,
दादा, अशा वेळेस वाटते का की बाबा बास झाला आता नको बास, म्हणजे
हो,
ज्यावेळेला माहेर खाईल तेव्हा हा कोणच येत नाही आपल्या मागं, तेव्हा मालक सोडणार एक आणि दोघं तिघ असतात.
ज्यावेळेस असं झालं की वाटतं का असं काय? हा. हा.
ज्यावेळेला गुलाल राहील तेव्हा सगळी सोबत असतात.
बरोबर.
माझं एकच सांगणं आहे, चांगलं राहिलं गुलाल भेटला तरी सगळ्यांनी सोबत राहावा, नाही भेटलं तरी सोबत राहावा.
आमची जी टीम आहे का नाही, त्यांनी कुणी साथ सोडली नाही, बैल गुलालात नव्हता.
बरोबर.
साथ सोडली.
आणि ह्यांचं प्रशांत भाऊ सांगणं म्हणजे एक कधी तुझं नाही माझं नाही, माझा बैल आहे तरी ह्यांचं सांगणं चांगलं असतं, माझं असतं ह्यांचं वयस तरी माझ्यासारखं असतं.
बर.
दिवसातनं एक मी मिसेसला माझ्या फोन करत नाही, तेवढं 5-5 फोन यांना करतो मी. नवरा बायकोचं एवढं फोन करतो तेवढा मी यांना फोन करतो. मोठ्या भावासारखं म्हणजे आदर घ्यावा तर ह्यांच्याकडून घ्यावा, संयमी चांगलं सांगणं, विचार चांगला सांगणं.
बर. तो पण शांत ऐकतोय मुलाखत, म्हणजे तो पण म्हणतोय की बाबा आज काहीतरी केलंय, त्याला पण जाणवतंय असं.
त्याला पण जाणवतं. आणि त्यानं 3 महिन्यात बसून काढला, मालकाने कष्ट केलं पोरांनी, ते त्यानं फळ दिलं त्याला.
किरण ड्रायव्हर विषयी काय सांगाल, आज कशी चालवली गाडी?
किरण ड्रायव्हर एक मुलगाच आहे, पण तो सगळ्यांना वाटायचा गाडी हाणत नाही, जमत नाही गाडी हाणायला, पण त्यांना ते सिद्ध करून दाखवलं. मी अजून संपलो नाही, कधी संपणार पण नाही.
दादा आहेत आपल्या. दादा नमस्ते,
दादांची आम्हाला लई साथ असते, मार्गदर्शन असतं.
काय नाव सांगा?
केतन सरनोबत कालगाव.
बर. कसा आनंद आहे आज?
एक नंबर आनंद आहे.
हा.
काय आलंय, बरेच वेळाला पायऱ्यांना सर्वसामान्य लोकांना, जे आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना बराच त्रास होतो.
सर्जेराव अशी अशी वस्तू आहे की महाराष्ट्रातला कुठली पण गाडी मारू शकतो. फक्त प्रॉब्लेम असा होतो की पायऱ्याला अडचणी येतात, पैरे कोण देत नाहीत.
अडचण येते नाही.
आणि मोठी ड्रायव्हरांचं पण एक सांगायचं, ड्रायव्हर मोठी ड्रायव्हर बसत नाहीत गाडीवर. आणि मुलाखतीचा पण विषय तुम्हाला सांगतो, मुलाखत पहिली घ्यायला आयुष्यात तुम्ही आलाय काय, मुलाखतवाली पण तोंड बघून मोठमोठे गाडीवाली मोठमोठी मालकं बघून आहे ना त्यांच्याकडे जातात. ही माझ्या एक मतानं मी एक सांगतो की ड्रायव्हर असतील किंवा मुलाखतवाले असतील, सर्वसामान्यांची बैल पळते तर त्यांना त्यांची किंमत करणं काळाची गरज आहे. आणि आम्ही आमची जे ग्रुप आहे, आम्ही काय शेतकरी कुटुंबातले लोक आहे, म्हणजे आम्ही असं काय मोठ्या घरातले लोक नाही. त्यामुळे काय पायऱ्यांना त्रास होतो, पण बैल दाखवून देतोय की बाबा काय करायचं आणि काय नाही, ते टायमिंगला बैल दाखवून देतोय. एवढंच बोलतो आता, काय जास्त नाही बोलत.
मैदान कसं संपन्न झालं?
मैदान एक नंबर झालं, कमिटीचं नियोजन चांगलं होतं.
होय, सावकाश सर्जेराव, सावकाश.
कमिटीचं नियोजन चांगलं होतं, सगळं व्यवस्थित चांगलं झालेलं आहे.
चांगलं झालं.
हा,
दादा आहेत.
आमचे मोठे बंधू आहेत.
बर, नमस्ते दादा. नाव सांगा हो तुमचं पहिले. क्लोज.
महेश शिंदे, पालगाव.
बर, कसा आनंद आहे आज? एक मोठं मैदान आणि आज एक नंबर केलाय.
आज एक नंबर. जास्त संघर्ष म्हणजे सगळ्यात जास्त भाचा आर्यन त्यांचा नेहमी जास्त संघर्ष केला.
बर.
मी डोळ्यानं रोज बघतोय गावात, हे 6-7 किलोमीटर रोजच्या रोज बैल चालवायने, म्हणजे कष्ट ह्याच्या मागे जास्त आहे.
बरोबर.
परत आमचा भाचा अण्णा आहे, सगळी ही टीम आहे का नाही, आपली जो दोस्त आहे आप्पा, हे सगळी बाह्यात ही सुट्टी मेकर असतील पहिल्यापासूनच.
बर. बर.
म्हणजे आपला सर्जाचा असो किंवा शंकर हिरा, कुठली पण बाह्या सुट्टी मेकर आहे.
बर. गाडी समोर आली त्यावेळेस जरा थोडीशी इजा वगैरे झाली नाही ना ह्याला काय?
नाही,
नाही नाही, ह्याला
म्हणजे चिकाराला थोडस लागले पण.
चिखलाला लागलं त्या बैलाला.
त्याला शिकाराला थोडं लागलं,
हा, ह्याला नाही ना काय झालं?
नाही गेला काय.
ह्याला नाही काय नाही.
बर. दादा, काय कुठल्या नंदी सोबत पळायची इच्छा आहे वगैरे, काय काय मनापासून बोला जरा. काय म्हणजे काय वाटतं की बाबा या.
मनापासून काय, एक नंबर केल्यानंतर लय जण विचारते ते, पण त्या ज्या टायमाला त्यासनी विचारल्यानंतर त्यांनी डावलले, त्यांचा पण विचार करून त्यासनी पण आपण बैल देऊ.
हा. बर.
असं काय नाही की बाबा आपल्या बैलाने एक नंबर केलाय हे नाही, पण प्रत्येक मोठ्या मालकाने द्यावं गरीब मालकासनी बैल, एवढंच सांगणं, दुसरं काय नाही.
बरोबर. हम्म. बर. तुम्हाला काय वाटतं कुणासोबत पळायची इच्छा आहे? म्हणजे असं म्हणजे कुठला तरी असतोच नंदी आवडता बाबा आपला की.
आता काय काय सगळे इथं, पण त्याचं काय नाव घेण्यापेक्षा जे आपल्या जवळ येतील ते पुढच्या मुलाखतीला तुम्हाला 9 तारखेला इथंच सांगितलं जाईल मैदानात.
बरं. <laughs>
त्या बैलाबरोबर पळायची इच्छा आहे, तो येणार आहे झोपे.
बर, म्हणजे आहे काहीतरी नियोजन झालेलं आहे 100%.
त्या ग्रुपमध्ये निखिल साळुंके चोरे
हा.
हो सर.
आणि संतोष दादा विरमाडे लई गंभीर साथ असतात.
बर. बर.
ती आज नाही ते कामं असतात.
आज आले नाही. त्यांची लय साथ असते आम्हाला मोलाची.
नक्कीच आज सर्जेरावनं 100% आज
त्याच्या अस्तित्वाचा प्रश्न होता, त्यामुळे
एक अस्तित्वाचा प्रयत्न होता, प्रश्न होता आणि त्यानं पळाच्या जिद्दीनं दाखवून दिलं की बाबा काय आहे तो आणि कशा पद्धतीने त्याचं स्पीड आहे आणि एक अजून पण असं वाटतं की त्याला अजून एवढी रग दिसते की अजून एखादा फेरा म्हटलं तर तो जाईल. <laughs> तरी शुभेच्छा राहतील तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी.
तुम्ही आमची मुलाखत घेतली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
बरं, तुमचा नंबर सांगा, म्हणजे ज्यांना कोणाला कॉन्टॅक्ट करायचे ते पैऱ्याला कॉन्टॅक्ट करतील.
9011921124.
बरं, कशा पद्धतीने पैरे बघताय, म्हणजे साधारणतः कुठल्या खांदी वगैरे?
काय नाही, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी कुठलाही बैल असलं तर चालू शकतो तसं. म्हणजे हा पब्लिकनं पण काय विषय नाही.
आता 6 नंबर तासानं.
6 नंबर तास. चालेल, धन्यवाद.
Thank you.